पाचरळ गावातील एका पाषाणात कोरलेलं महादेवाचं मंदिर पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. पाचरळ हे गाव तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आहे. यासाठी येण्यासाठी आपणाला मंडणगडावरून बानकोटचा रोड जो आहे त्या रोडनी आंबवडे गावाचा फाटा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गाव जे आहे आंबवडे मूळ गाव, त्या गावाला जात असताना पाचरळ हे छोटेखानी गाव आहे. या गावामध्ये आल्यानंतर आपणाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. त्या प्राथमिक शाळेपासून सरळ आल्यानंतर आपणाला एक ओढा लागल व ओढ्याच्या पुढं थोडंसं आल्यानंतर आपणाला या ठिकाणी कालिका मातेचं मंदिर आहे, महादेव मंदिर आहे व त्याच्या बाजूला हे असं एका पाषाणामध्ये कोरलेलं मंदिर पाहायला भेटतं. मंदिरामध्ये सध्या आपणाला या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, परंतु या ठिकाणचा परिसर आणि सर्व पाहता हे मंदिर खूप पुरातन असावे, कारण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विरघळसुद्धा आहेत, त्याही सर्व दाखवतो. अतिशय पुरातन मंदिर आहे व आणि हा असा परिसर आहे. तर या आंबवडे किंवा पंधेरीची लेणी पाहण्यासाठी आल्यानंतर या पाचरळ गावामध्ये थांबून आपण निश्चितच या मंदिराचा अभ्यास करावा व पाहावे ही एक विनंती आहे. गावात आपण आता आलो आहे. पाचरळ गावामध्ये आपणाला एका दगडामध्ये कोरलेलं महादेवाचं मंदिर पाहायला भेटणार आहे. त्याच्या अगोदर आपणाला इथं विरगळ पाहायला भेटतात. एक ह्या बाजूला दोन विरगळ आहेत, ह्या बाजूला दोन विरगळ आहेत आणि सरळ पुढे गेल्यानंतर आपणाला पुन्हा विरगळ पाहायला भेटतात. इथं ही विरगळ आहे, वेगळ्याच प्रकारची आहे. हे बघा, अशी आजपर्यंत आपण पाहिली नव्हती. तसेच याही बाजूला एक विरगळ आहे व हे असे या ठिकाणी एक मूर्ती आहे. हाही कोरीव दगड आहे आणि आपल्याला इथं समोर अजून हे बघा असं कोरीव आणि इथंच हे बघा महत्त्वाचं जे पाहण्यासाठी आलो ते बघा, हे आहे एका दगडामध्ये कोरलेलं मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आतमध्ये. पाचरळ गावातील हे मंदिर. आपणाला हे असं मंदिर जे आहे ते महाबळेश्वर तालुक्यातील आमरळ या गावामध्ये आहे. तसेच भिलार या गावापासून भुतेघर हे छोटंसं जावळी तालुक्यातील गाव आहे. त्या गावामध्ये एका दगडामध्ये कोरलेलं असंच मंदिर आपणाला पाहायला भेटतं. परंतु ते जे मंदिर आहे ते खूप मोठं मंदिर आहे अशी. आणि त्याच्यानंतर आपण हे आत्ता आज पाहिलं ते. तसेच आपण अगोदर जे पाहिले होते कोंझर गावामध्ये ते सुद्धा असंच.
पाचरळ गावामध्ये आल्यानंतर आपण प्रथम झेडपी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, त्या रोडने सरळ यायचं आहे. ती विरगळ पाहू शकतो. दोन्ही बाजूने त्या ठिकाणी आपणाला कोरीव काम पाहायला भेटत आहे विरगळ. आणि हे असं एका दगडामध्ये कोरलेलं मंदिर आणि इथे कालिका माता मंदिर आहे. पुन्हा हे एक महादेवाचं मंदिर आहे. असा ऐतिहासिक ठेवा या ठिकाणी आहे. पाठीमागं पाहू शकतो ते मंदिर. आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे, ते पाहू. हे पहा, हे आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे. विरगळ आहे. विरगळ आपणाला ही अशी या ठिकाणी विरगळ पाहायला भेटते. चारी बाजूला या ठिकाणी विरगळच्या आपणाला पाहायला भेटत आहे. सुंदर आहे विरगळ स्तंभ आहे हा. आणि या ठिकाणचं जर पाहिलं आपण, हे आत्तापर्यंत माझ्या पाहण्यात आलं नव्हतं, प्रथमच आपण हे पाहतोय. याही बाजूला जर पाहिलं तर वेगळंच नक्षीकाम आहे. निश्चितच याचा अभ्यास झाला पाहिजेत. कालिका माता मंदिर आहे. सरळ गावामधून जे आंबवडे फाटा आहे तिथून पाचरळ गाव 1 किलोमीटर आहे व पाचरळ गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपण जिल्हा परिषद मराठी शाळा आहे आणि हा जो रोड आहे या रोडने सरळ आपण 1 किलोमीटर आत गेल्यानंतर रोड संपतो व त्याच ठिकाणी आपणाला ते महादेवाचे मंदिर पाहायला भेटते. जवळच आहे. निश्चितच आंबवडीला आल्यानंतर ते मंदिर करा. थोडं पुढं गेल्यानंतर एक छोटा ओढा आहे आणि त्या ओढ्यापासून सरळ स्ट्रेट जायचं आहे. जिथं रस्ता एंड होतो त्या ठिकाणीच मंदिर आहे. आडवे आंबडवे गावात आहे. बाबासाहेबांचं हे स्मारक आहे इथं. त्यांचं जन्म म्हणजे त्यांचं मूळ गाव आहे हे. या ठिकाणी त्यांचं घर होतं पूर्वी. हा गावाचा परिसर आहे पूर्ण आणि हे स्मारक.